नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, खरंच आजचा व्हिडिओ खूप जास्त महत्त्वाचा होणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण पद्म पुरस्कार दोन हजार सव्वीस मधील खूप महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. तर यामध्ये आपण एकूण पंधरा प्रश्नांचा समावेश केलेला आहे आणि त्याचे स्पष्टीकरण देखील आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण पाहणार आहोत. तर चला पहिल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर विद्यार्थ्यांनो, दोन हजार सव्वीस मध्ये एकूण किती व्यक्तींना पद्म पुरस्कार देण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन सी, एकूण एकशे एकतीस व्यक्तींना. किती तर एकशे एकतीस. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती देखील पाहूयात. तर दोन हजार सव्वीस मध्ये एकूण एकशे एकतीस मान्यवरांना प्रतिष्ठित पद्म पुरस्कार जाहीर झाले आहेत. तर यामध्ये पाच पद्म विभूषण आहेत, तेरा Padma Bhushan आहेत आणि एकूण एकशे तेरा पद्मश्री पुरस्कारांचा समावेश आहे. सर्वांनी लक्षात ठेवा. आणि हे पुरस्कार कला, क्रीडा, समाजसेवा, सार्वजनिक व्यवहार अशा विविध क्षेत्रांतील उल्लेखनीय कार्यासाठी दिले जात असतात. तर विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार सव्वीस पद्म पुरस्कारांची प्रमुख वैशिष्ट्ये आपण पाहून घेऊयात. तर या पुरस्कारांची एकूण संख्या सर्वांनी लक्षात ठेवा किती आहे, तर एकूण एकशे एकतीस आहे. आणि या पुरस्कारांचे प्रकार पाहून घेऊया. तर यामध्ये पाच Padma Vibhushan आहेत, तेरा Padma Bhushan आणि एकूण एकशे तेरा पद्मश्री आहेत. आणि विशेष म्हणजे यामध्ये एकूण एकोणीस महिला, सहा परदेशी आणि सोळा मरणोत्तर पुरस्कारांचा समावेश आहे. आणि प्रमुख विजेते देखील पाहूयात. तर अभिनेता धर्मेंद्र Padma Vibhushan मरणोत्तर देण्यात आला त्यांना. यानंतर क्रिकेटपटू रोहित शर्मा यांना पद्मश्री देण्यात आला आणि गायिका अलका याज्ञिक यांना Padma Bhushan देण्यात आला आणि क्रिकेटर हरमनप्रीत कौर यांना पद्मश्री देण्यात आला आणि उद्योजक उदय कोटक यांना Padma Bhushan पुरस्कार देण्यात आलेला आहे. यानंतर आपल्या महाराष्ट्रातील योगदान, तर आपल्या महाराष्ट्रातील पंधरा मान्यवरांना हे पुरस्कार जाहीर झाले आहेत आणि हे पुरस्कार दरवर्षी प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला जाहीर केले जात असतात. यानंतर दुसरा प्रश्न, तर पद्म पुरस्कार कोण प्रदान करतो? खूप महत्त्वाचा प्रश्न आणि परीक्षेला वारंवार पडणारा प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, आपल्या भारताचे राष्ट्रपती करतात प्रदान. कोण तर आपल्या भारताचे राष्ट्रपती. तर याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर पद्म पुरस्कार, Padma Vibhushan, Padma Bhushan आणि पद्मश्री हे आपल्या भारताचे राष्ट्रपती दरवर्षी प्रजासत्ताक दिनाच्या म्हणजे सव्वीस जानेवारीच्या दिवशी नवी दिल्लीतील राष्ट्रपती भवनामध्ये आयोजित विशेष समारंभामध्ये प्रदान करतात. तर पुरस्कार प्रदान करता कोण आहे? तर आपल्या भारताचे राष्ट्रपती आहेत. कोण आहेत आपल्या भारताचे राष्ट्रपती? तर सध्याचे द्रौपदी मुर्मू आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, या पुरस्काराचे स्वरूप आहे तर हे पुरस्कार दरवर्षी कला, साहित्य, विज्ञान, समाजसेवा, क्रीडा, वैद्यक आणि उद्योग इत्यादी क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीसाठी दिले जात असतात. यानंतर निवड प्रक्रिया कशी आहे तर हे पुरस्कार पद्म पुरस्कार समितीच्या शिफारसीनुसार दिले जातात, ज्याची स्थापना दरवर्षी पंतप्रधानांकडून केली जात असते आणि हे पुरस्कार भारत सरकारद्वारे एकोणीसशे चोपन्न पासून दिले जात आहेत, हेही सर्वांनी लक्षात ठेवा. आणि विद्यार्थ्यांनो, तिसऱ्या प्रश्नाकडे वळूया. तर खालीलपैकी कोणत्या क्रिकेटपटूची पद्मश्री दोन हजार सव्वीस साठी निवड झालेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी रोहित शर्माची आणि ऑप्शन डी हरमनप्रीत कौर यांची. कोणाकोणाची तर रोहित शर्मा आणि हरमनप्रीत कौर यांची. तर विद्यार्थी मित्रांनो, याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर रोहित शर्मा यांची का तर भारतीय पुरुष क्रिकेट संघाचा माजी कर्णधार, त्यांच्या नेतृत्वाखाली आपल्या भारताने दोन हजार चोवीसचा टी ट्वेंटी विश्वचषक आणि दोन हजार पंचवीसची चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकले आहे. आणि हरमनप्रीत कौर यांचा का तर भारतीय महिला क्रिकेट संघाचे त्या कर्णधार आहेत आणि तिच्या नेतृत्वाखाली भारतीय महिला संघाने गेल्या वर्षी पहिल्यांदा एक दिवसीय ओडीआय विश्वचषक जिंकून इतिहास रचला आहे, यामुळे देण्यात आलेला आहे. सर्वांनी लक्षात ठेवा. यानंतर चौथा प्रश्न, तर दोन हजार सव्वीस मध्ये पद्मश्री पुरस्काराने सन्मानित झालेल्या पॅरा ॲथलीट कोण आहेत? हा देखील खूप जास्त महत्त्वाचा प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी प्रवीण कुमार नाव आहे त्यांचं. काय तर प्रवीण कुमार. तर विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार सव्वीस मध्ये पॅरा ॲथलीट प्रवीण कुमार यांना पद्मश्री पुरस्काराने नुकतेच सन्मानित करण्यात आले आहे. आणि प्रवीण कुमार यांनी पॅरिस दोन हजार चोवीस पॅरालिम्पिक स्पर्धेमध्ये पुरुषांच्या उंच उडी प्रकारामध्ये सुवर्ण पदक जिंकून ऐतिहासिक कामगिरी केली होती आणि हा सन्मान मिळवणारे ते या वर्षातील एकमेव पॅरा ॲथलीट ठरले आहेत. आणि दोन हजार सव्वीस मधील क्रीडा क्षेत्रातील इतर प्रमुख पद्म पुरस्कार विजेते देखील आपण खालीलप्रमाणे पाहून घेऊयात, कारण खूप महत्त्वाची माहिती आहे, सर्वांनी या माहितीकडे लक्ष द्या. तर विजय अमृतराज टेनिसमधील खेळाडू आहे, त्याला भेटला Padma Bhushan पुरस्कार. आणि रोहित शर्मा क्रिकेटमधील पद्मश्री विजेता आणि हरमनप्रीत कौर याला क्रिकेटमधील आहे तो तर पद्मश्री पुरस्कार देण्यात आला. आणि सविता पुनिया हॉकीमधील आहे तर पद्मश्री देण्यात आला. आणि बलदेव सिंह हॉकी प्रशिक्षक आहेत, त्यांना देखील पद्मश्री देण्यात आला. नंतर व्लादिमीर मेच विरिशविली कुस्ती प्रशिक्षक मरणोत्तर देण्यात आला, यांना कोणता तर पद्मश्री अवॉर्ड देण्यात आला. आणि यानंतर के पाजनिवेल यांना सिलंबम पद्मश्री देण्यात आला. यानंतर भगवानदास रेकवार यांना बुंदेली मार्शल आर्टसाठी पद्मश्री देण्यात आला. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार सव्वीस मध्ये एकूण एकशे एकतीस पद्म पुरस्कारांची घोषणा करण्यात आली असून त्यामध्ये पाच Padma Vibhushan, तेरा Padma Bhushan आणि एकशे तेरा पद्मश्री पुरस्कारांचा समावेश आहे. सर्वांनी ही माहिती लक्षात ठेवत चला, खूप महत्त्वाची दिलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, पाचवा प्रश्न, तर दोन हजार सव्वीस मध्ये किती लोकांना Padma Bhushan पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, एकूण तेरा व्यक्तींना. किती? तर तेरा. यानंतर सहावा प्रश्न, दोन हजार सव्वीस मध्ये झारखंडचे दिवंगत माजी मुख्यमंत्री शिबू सोरेन यांना कोणता पद्म पुरस्कार देण्यात आला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी Padma Bhushan. कोणता? तर Padma Bhushan. तर विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार सव्वीस मध्ये झारखंडचे दिवंगत माजी मुख्यमंत्री आणि झारखंड मुक्ती मोर्चाचे संस्थापक शिबू सोरेन यांना मरणोत्तर Padma Bhushan पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. आणि केंद्र सरकारने सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस या पुरस्कारांची घोषणा केली होती. यानंतर शिबू सोरेन यांना सार्वजनिक व्यवहार म्हणजेच पब्लिक अफेअर्स या क्षेत्रातील त्यांच्या उल्लेखनीय योगदानासाठी हा बहुमान देण्यात आलेला आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, त्यांचे चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी निधन झाले होते, हे देखील सर्वांनी लक्षात ठेवा. यानंतर सातवा प्रश्न, तर दोन हजार सव्वीस मध्ये Padma Bhushan पुरस्काराने सन्मानित झालेले प्रसिद्ध गायक कोण आहेत? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी अलका याज्ञिक असे त्यांचे नाव आहे. काय? तर अलका याज्ञिक. तर विद्यार्थी मित्रांनो, याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर दोन हजार सव्वीस मध्ये प्रसिद्ध पार्श्वगायिका अलका याज्ञिक यांना कला क्षेत्रातील त्यांच्या अतुलनीय योगदानाबद्दल Padma Bhushan पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर विद्यार्थी मित्रांनो खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, सर्वांनी या प्रश्नाकडे लक्ष द्या. तर Padma Vibhushan पुरस्कार मिळवणारा पहिला खेळाडू कोण आहे? हा प्रश्न देखील खूप महत्त्वाचा आहे, परीक्षेला पडण्याची खूप जास्त शक्यता असते या प्रश्नाची. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी विश्वनाथन आनंद, बुद्धिबळ या खेळातील. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो याविषयी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती देखील पाहूयात. तर आपल्या भारताचा दिग्गज बुद्धिबळपटू विश्वनाथन आनंद हे Padma Vibhushan पुरस्कार मिळवणारे पहिले भारतीय खेळाडू ठरले आहेत. तर त्यांना दोन हजार सात मध्ये या सर्वोच्च नागरी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. यानंतर नववा प्रश्न, तर दोन हजार सव्वीस मध्ये एकूण किती महिलांना पद्म पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले आहे? हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. तर याचे योग्य उत्तर ऑप्शन डी एकूण एकोणीस महिलांना. किती? तर एकोणीस महिलांना. तर विद्यार्थी मित्रांनो सर्वांसाठी खूप महत्त्वाची सूचना, तर या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट मी फक्त एक हजार लाईक ठेवलेला आहे. किती तर फक्त एक हजार लाईक. तर आपल्या व्हिडिओला हजारो व्ह्यूज जातात पण खूप कमी विद्यार्थी लाईक करतात, म्हणून या व्हिडिओचं मी लाईक फक्त एक हजार लाईक ठेवलेला आहे. तर सर्वांनी एक हजार लाईक पूर्ण करा आणि एक हजार लाईक पूर्ण झाल्यावर मी ताबडतोब तुम्हाला या व्हिडिओची पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड करणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, यानंतर शेवटी मी तुम्हाला एक प्रश्न देखील दिलेला आहे, त्याही प्रश्नाचे उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंटमध्ये कळवायचं आहे. तर चला पुढील प्रश्नाला आपण सुरुवात करूयात. तर विद्यार्थ्यांनो, दहावा प्रश्न, तर भारतीय महिला क्रिकेट संघातील कोणत्या खेळाडूला दोन हजार सव्वीसचा पद्मश्री पुरस्कार देण्यात आला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी हरमनप्रीत कौर यांना. कोणाला तर हरमनप्रीत कौर यांना. तर विद्यार्थ्यांनो, भारतीय महिला क्रिकेट संघाची कर्णधार हरमनप्रीत कौर हिला दोन हजार सव्वीसचा पद्मश्री पुरस्कार जाहीर झालेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, यानंतर या पुरस्काराशी संबंधित काही महत्त्वाचे मुद्दे आपण पाहून घेऊयात. तर क्रीडा क्षेत्रातील योगदान पाहूयात आपण यांचे. तर हरमनप्रीत कौरच्या नेतृत्वाखाली भारतीय महिला संघाने गेल्या वर्षी म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये दक्षिण आफ्रिकेचा पराभव करून पहिल्यांदाच I C C महिला एकदिवसीय विश्वचषक जिंकण्याचा ऐतिहासिक टप्पा गाठला होता. कोणता तर I C C women's O D I world cup जिंकण्याचा. तर विद्यार्थी मित्रांनो, अकरावा प्रश्न, तर दोन हजार सव्वीस मध्ये पद्मश्री पुरस्काराने सन्मानित झालेली आपल्या भारतीय महिला हॉकी संघाची गोलकीपर कोण आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी सविता पुनिया असे त्यांचे नाव आहे. काय तर सविता पुनिया. तर दोन हजार सव्वीस मध्ये भारतीय महिला हॉकी संघाची गोलकीपर सविता पुनिया हिला पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे आणि प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणजेच पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस ला केंद्र सरकारने या पुरस्काराची मोठी घोषणा केली आहे. तर विद्यार्थ्यांनो, महत्त्वाची कामगिरी तर तिने टोकियो दोन हजार वीस ऑलिम्पिकमध्ये भारतीय संघाने मिळवलेल्या ऐतिहासिक चौथ्या क्रमांकावर महत्त्वाची भूमिका बजावली होती. तर विद्यार्थ्यांनो, बारावा प्रश्न, तर दोन हजार सव्वीस मध्ये किती लोकांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन डी एकूण एकशे तेरा. किती तर एकशे तेरा. तर यानंतर तेरावा प्रश्न, तर किती लोकांना मरणोत्तर पद्म पुरस्कार दोन हजार सव्वीस प्रदान करण्यात आला? तर हा देखील प्रश्न खूप जास्त महत्त्वाचा आहे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी एकूण सोळा व्यक्तींना. किती लोकांना तर सोळा लोकांना. यानंतर चौदावा प्रश्न, तर दोन हजार सव्वीस मध्ये एकूण किती लोक पद्म विभूषणने सन्मानित झाले आहेत? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी एकूण पाच लोक. किती तर पाच व्यक्ती.
तर यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढील प्रश्न प्रश्न आहे आपला पंधरावा, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे हा देखील तुमच्या परीक्षेसाठी. तर आपल्या भारताचा पहिला सर्वोच्च नागरी सन्मान कोणता सन्मान आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए, तो आहे भारतरत्न हा सन्मान. तर भारतरत्न नंतर कोणता येतो? तर Padma Vibhushan येतो, त्यानंतर येतो Padma Bhushan आणि पद्मश्री येतो. म्हणजे एक नंबरला भारतरत्न, दोन नंबरला Padma Vibhushan, तीन नंबरला Padma Bhushan आणि चौथ्या नंबरला आहे पद्मश्री हा सन्मान. तर विद्यार्थ्यांनो याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर आपल्या भारताचा पहिला सर्वोच्च नागरी सन्मान भारतरत्न हा सन्मान आहे आणि हा पुरस्कार कला, साहित्य, विज्ञान, समाजसेवा आणि क्रीडा यांसारख्या क्षेत्रातील सर्वोच्च कामगिरीसाठी दिला जात असतो. आणि विद्यार्थी मित्रांनो याची सुरुवात तर या पुरस्काराची स्थापना दोन जानेवारी एकोणीसशे चोपन्न रोजी करण्यात आली आणि स्वरूप तर यामध्ये राष्ट्रपतींच्या स्वाक्षरीचे एक प्रमाणपत्र, सनद आणि पिंपळाच्या पानाचा आकाराचे पदक दिले जाते. तर यामध्ये कोणतीही रोख रक्कम नसते. तर विद्यार्थी मित्रांनो पहिले प्राप्तकर्ते एकोणीसशे चोपन्न साली तर सी राजगोपालचारी, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन आणि डॉक्टर सी व्ही रमण यांना पहिला भारतरत्न मिळालेला आहे. सर्वांनी ही माहिती लक्षात ठेवा. आणि हा सर्वोच्च नागरी सन्मान आहे. त्यानंतर Padma Vibhushan येतो, Padma Bhushan आणि पद्मश्री या पुरस्कारांचा क्रमांक लागतो. यानंतर विद्यार्थी मित्रांनो खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहिला आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, सर्वांनी या प्रश्नाचे उत्तर आपल्या कॉमेंटमध्ये कळवायचं आहे आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे देखील सर्वांनी सांगा. तर प्रश्न पाहूयात. तर पद्म पुरस्कार कोण प्रदान करतो? सर्वांनी योग्य उत्तर आपल्या कॉमेंटमध्ये कळवा आणि जाता जाता सर्वांनी या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला आपण भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.